पण ज्या सूत्रांनी त्यांना इथून तिथे सुरळीत नेलं, सुखरूप नेलं, ते परत आणण्याचा प्रयत्न करतील का? त्याची दोन उत्तर आहेत.
नमस्कार, मी abamalkar, आपण पाहत आहात lakshyavedh. आज पुन्हा एकदा पॉडकास्ट तुमच्यासाठी घेऊन आलोय. आजचा विषय अतिशय महत्वाचा आहे. बांगलादेशात निवडणुका झालेल्या आहेत आणि निकालही आज संध्याकाळी रात्रीपर्यंत येणार आहे. सध्या बांगलादेशी नॅशनल पार्टी हा जो पक्ष आहे, खालिदा जियांचा पक्ष, तो सत्तेत येईल अशी परिस्थिती आहे. तर आपण याबद्दल चर्चा करणार आहोत. आज आपल्या सोबत आहेत एशा पृथ्वीच्या संपादिका आणि आंतरराष्ट्रीय राजकारणाच्या अभ्यासक स्वाती तोरसेकरजी. स्वातीजी नमस्कार, आपलं स्वागत आहे.
नमस्कार, धन्यवाद आबा बोलवल्याबद्दल.
स्वातीजी, पहिला प्रश्न, बांगलादेशात निवडणुका झाल्या, आज निकालही आहे. या निवडणुकांचा अर्थ भारताच्या दृष्टीने कसा लावाल?
या निवडणुकांची आपण पहिल्यांदा थोडक्यात पार्श्वभूमी बघूया. एक म्हणजे 2024 साली जेव्हा आपल्याकडे निवडणुका झाल्या त्यानंतर अगदी 2 ते 3 महिन्यात म्हणजे 5 ऑगस्ट रोजी शेख हसीना यांना बांगलादेश सोडून पलायन करावं लागलं आणि त्या भारतात येऊन राहिल्या. त्यानंतर त्यांच्यावरती क्रिमिनल केसेस घालून त्यांना गुन्हेगार म्हणून घोषित सुद्धा केलं गेलेलं आहे. त्यांची पार्टी बेकायदेशीर ठरवली गेली. त्याचबरोबर अमेरिकेचं बाहुलं असलेले मोहम्मद युनुस हे तिथे स्थानापन्न करण्यात आले आणि सगळे अधिकार जे आहेत ते युनुस यांच्या हातात दिले गेले. यानंतर अनेक वेळेला युनुस यांनी आश्वासनं दिली आम्ही निवडणुका घेऊ म्हणून, त्या ढकलत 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 त्यांनी अनेक प्रयत्न केले यावेळची सुद्धा निवडणूक रद्द होऊन पुढे ढकलण्यासाठी, परंतु ते काही यश आलं नाही. दरम्यानच्या काळामध्ये अवामी लीग ही बेकायदेशीर घोषित केलेली असल्यामुळे खरं सांगायचं झालं तर बांगलादेश नॅशनलिस्ट पार्टी BNP ही जी खालिदा झिया यांची पार्टी होती तिच्याशी भारताचं विशेष सख्य नव्हतं. पण जर शेख हसीना नसतीलच क्षितिजावरती तर मग what is the next best, तर तो BNP party. कारण तिसरा ऑप्शन जो आहे तो जमाते इस्लामीचा आहे, जो भारताला बिलकुल सोयीचा नव्हता. अशा तऱ्हेने भारताने थोडेफार संबंध BNPशी चांगले करून घेतले. तारिक हे त्यांचे सुपुत्र जे आहेत ते आज BNPचे मुख्य म्हणून लढवत आहेत, कारण दरम्यानच्या काळात खालिदा झिया यांचा मृत्यू झाला. आज असं सांगितलं जात आहे की जमाते इस्लामीचा दणदणीत पराभव करून BNP party ही आघाडीवर आहे आणि कदाचित कमीत कमी 60 ते 65% जागा ते जिंकून आणणार आहेत. ही साधारण आजची परिस्थिती आहे. या परिस्थितीमध्ये तुमचा जो प्रश्न आहे भारतावरती काय परिणाम होईल म्हणून, तर म्हणजे आंतरराष्ट्रीय राजकारणाचा विचार करायचा झाला तर युनुस ह्यांना बीएनपी अजिबात जिंकायला नको होती आणि युनुस हे भारत विरोधी कारवाया करत होते. तर आता बीएनपी पार्टी जर का सत्तेवरती आली तर भारताला थोडीफार तरी अनुकूल असलेली पार्टी आज तिकडे आहे. हा आपल्यासाठी एक थोडासा दिलासा आहे, पण त्यामध्ये अनेक अडथळे आहेत, त्याचा आपण विचार नंतर करू.
नक्कीच. या निवडणुकीमध्ये जमाते इस्लामी जी कट्टरपंथी तिकडची पार्टी म्हटली जाते तिचा पराभव निश्चित झाला, पण माझ्या हातात जे आता बातम्या आहेत त्याच्यानुसार जवळजवळ 79 जागा जमाते इस्लामीला मिळालेल्या आहेत. आणि तसं बघायला गेलं तर खूप मोठा बल्क, म्हणजे फार मोठा नाही पण तरीही आपण भारताच्या दृष्टीने जर विचार केला की एक कट्टरपंथी राजकीय पक्ष आणि त्याला 80 जागा मिळणं ही थोडी चिंतेची गोष्ट नाही वाटत?
ही चिंतेची गोष्ट जरूर आहे. आता ह्याच्याकडे तुम्ही बघा कसं की मी माझ्या चॅनेलवरती एक व्हिडिओ केलेला होता. 22 जानेवारीला वॉशिंग्टन पोस्टमध्ये एक आर्टिकल छापून आलं होतं आणि त्याच्यात असं म्हटलेलं होतं की अमेरिकन राजदूत मंडळी आणि जमाते इस्लामी ह्यांची एक गुप्त मीटिंग झाली ढाका इथे आणि तिथे बीएनपीला कसं जिंकवता येईल त्याचा विचार केला गेला. ही मीटिंग झाली होती 1 डिसेंबरला, लेख आला 22 जानेवारीला. तर त्या मीटिंगच्या ऑडिओ टेप्स ह्या वॉशिंग्टन पोस्टच्या संपादकांच्या हातात मिळाल्या आणि त्याच्यावर आधारित त्यांनी व्हिडिओ केला होता की अमेरिका कशी या निवडणुकीमध्ये हस्तक्षेप करते. त्याच्याच बरोबर ब्रिटिश ज्या राजदूत होत्या त्या सुद्धा अशाच पद्धतीच्या प्रयत्नामध्ये अडकलेल्या आपल्याला दिसतात. तेव्हा बाहेरच्या शक्ती ज्या आहेत त्या त्याच्यामध्ये अडथळे आणायचा निश्चित प्रयत्न करत होत्या आणि जमाते इस्लामीच्या बाजूनी आपलं वजन टाकण्याचा प्रयत्न करत होती. तर भारतामधून परिस्थिती कशी आहे बघा, आपण गेले काही महिने खूप आनंदामध्ये आहोत की बिहारच्या निमित्ताने स्पेशल इन्व्हेस्टिगेटिव्ह रिपोर्ट झाला आणि त्यानुसार मग जे बांगलादेशी नागरिक होते त्यांची नावं मतदार यादीतून वगळली गेली आणि ती मंडळी कशी परत बांगलादेशमध्ये पाठवण्यात आली. तीच प्रोसेस इतर अनेक राज्यांमध्ये होताना दिसते आहे. आता बंगालमध्ये सुद्धा, पश्चिम बंगालमध्ये होणार म्हणून आपण एक आनंद व्यक्त करत होतो. पण अशा प्रकारे जे लाखो किंवा कदाचित कोट्यावधी असलेले हे जे बांगलादेश नागरिक आहेत ते सुखासुखी बांगलादेशामध्ये गेले का, असा प्रश्न माझ्या मनात सतत येत होता. कारण तुम्ही बघितलं तर ते जे नाक्यावरती उभी असलेली जी माणसं होती, म्हणजे क्रॉसओव्हर करून बांगलादेशात जाण्यासाठी, त्यांच्या तोंडावरती कुठलीही चिंता नव्हती, तणाव नव्हती, काही नव्हतं. They were just like normal. आणि मग लक्षात आलं की ह्या मंडळींना कोणीतरी तिकडे सिस्टमॅटिकली नेतंय असा त्याचा अर्थ होत होता. म्हणजे भारतामधून त्यांना,
एक म्हणजे मी थोडंसं रोखतो तुम्हाला. फार गंभीर असा हा मुद्दा आहे की आपण सगळ्यांनी बघितलं त्या बांगलादेशी नागरिक अगदी आनंदात जात होते.
हा,
तुम्ही म्हणालात ते एकदम बरोबर आहे, आनंदात जात होते तिथे आणि कुठेही त्यांच्या चेहऱ्यावर लवलेश नव्हता, दुःख नव्हतं. पण तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे त्यांना नेण्यात आलं आणि मग जर नेण्यात आलं असेल निवडणुकीपूर्वी तर आता ते पुन्हा भारतात येऊ शकतील?
आता बघा कसं झालेलं आहे की काळजीचा लवलेश सुद्धा नाही, हे मी का म्हणते आहे, हे लोक हे भारतीय नागरिक असल्यासारखे इथे राहत होते. त्यांनी आधार कार्ड घेतली होती, त्यांना केंद्र सरकारतर्फे दर महिन्याला माणशी 5 किलो धान्य, म्हणजे घरात 10 माणसं असेल तर 50 किलो धान्य घरामध्ये येत होतं. हे सगळं त्या बांगलादेशात काही त्यांना मिळणार नाही, तरी देखील ते आनंदात जात होते. याचाच अर्थ त्यांची इथून तिथे नेण्याचा खर्च कोणीतरी करत होतं आणि तिथे त्यांच्या वास्तव्याबद्दल त्यांना काहीही चिंता नव्हती. आता हे सगळं जे आहे हे कसं घडलं हा प्रश्न आहे. आणि हे सुसूत्रीकरण केल्यासारखं कोण करत होतं? माझा अंदाज असा आहे की हे जे सगळे लोक आहेत त्यांनी भारतात राहून 24 साली सुद्धा मोदींच्या विरोधामध्ये मतदान केलं आणि आता बांगलादेशच्या निवडणुकीमध्ये जाऊन जमाते इस्लामीसाठी ही एक तयार मतपेटी म्हणून त्यांना तिकडे नेण्यात येत होतं असं दिसतंय. आता मतदान तर झालं आणि जमाते इस्लामी हरली सुद्धा, जिंकली असती तर काय झालं असतं विचार करा.
बरोबर.
पण ज्या सूत्रांनी त्यांना इथून तिथे सुरळीत नेलं, सुखरूप नेलं, ते परत आणण्याचा प्रयत्न करतील का? त्याची दोन उत्तर आहेत. एक म्हणजे ज्या लोकांना परत पाठवलं गेलं त्यांचे बायोमेट्रिक्स घेण्यात आलेले आहेत आता, आणि जर का त्यांनी परत येण्याचा प्रयत्न केला तर ज्यांचे बायोमेट्रिक्स अवेलेबल आहेत ती माणसं पकडली जातील. पण जर का त्यांना गुप्तपणे हलवलं असेल, म्हणजे ज्याला आपण म्हणतो अधिकृत चौक्या आहेत, त्या चौक्यांमधून ही मंडळी गेली नसतील आणि इतर मार्गांनी जर का बांगलादेशात नेण्यात आली असतील तर मात्र त्यांचे परत येण्याचे मार्ग कदाचित निर्वेध असू शकतात. कारण ती जी सगळी सीमा आहे ती सीमा अतिशय विरळ आहे, म्हणजे तिथे फारशा चौक्या नाहीयेत आणि घुसखोरी जी आहे ती खूप सोपी आहे त्या भागामध्ये. आणि म्हणून कदाचित ही मंडळी परत सुद्धा येऊ शकतील निर्वेदपणे आणि त्याच आश्वासनावरती कदाचित त्यांना आता तिकडे नेलं गेलं आणि आता तिथून इथे परत आणतील.
नक्कीच. म्हणजे आता पश्चिम बंगालमधल्या विधानसभा निवडणुका आहेत आणि एक मोठा बल्क पश्चिम बंगालमधला असं म्हटलं जातं की तो बांगलादेशी आहे आणि तो तिथे पश्चिम बंगालच्या विधानसभेत देखील मतदान करतो. तर हा मोठा धोका नाही आहे का आणि भारताने तो वेळीच ओळखायला नको का?
नाही, खरंय. म्हणजे आता SIR जे चालू आहे आणि ते पश्चिम बंगालमध्ये होणार म्हणून तिथल्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी किती अस्वस्थ आहेत आपल्याला माहिती आहे. कारण गेल्या काही निवडणुका ममता बॅनर्जी यांच्या विरोधामध्ये भारतीय जनमत होतं पश्चिम बंगालमधलं, तरी देखील ही जी वजनदार मतपेटी त्यांनी तिथे राखून ठेवलेली होती तिच्यामुळे त्या निवडून येऊ शकतो. तुम्हाला आठवत असेल, अटल बिहारी वाजपेयी यांच्या काळामध्ये सुद्धा ममता बॅनर्जी ह्या केंद्रीय मंत्री होत्या वाजपेयींच्या मंत्रिमंडळात आणि महाराष्ट्रामधून बांगलादेशींना परत पाठवण्याचं जे सत्र सुरू केलेलं होतं त्याच्यावरती बोलताना ममता बॅनर्जी म्हणायच्या, हे बंगाली आहेत आणि तुम्ही बंगाल्यांना बाहेर पाठवू नका. ह्याचा काय संबंध होता? ते बंगाली आहेत ह्याच्यासाठी त्यांना पाठवलं जात नव्हतं, ते बांगलादेशी आहेत म्हणून त्यांना पाठवलं जात होतं. पण बॅनर्जींनी अशा पद्धतीची भूमिका ही त्या काळापासून घेतलेली तुम्हाला आठवत असेल. तेव्हा कुठून ना कुठून तरी ही मतपेटी त्यांनी जोपासलेली आहे आणि काही दशकं जोपासली आहेत. तेव्हा अचानक त्यांच्या पायाखालची वाळू सरकल्यासारखी ही सगळी मतपेटी <laughs> बांगलादेशामध्ये गेलेली आपण बघितली. ती किती यशस्वीपणे त्या तिथे परत आणू शकतील हा प्रश्न आहे. पण त्या अगोदर जर का निवडणूक आयुक्तांच्या ऑफिसनी सर्व मतदार याद्यांची छाननी पूर्ण केली आणि अशी नावं गाळून टाकली तर मात्र चित्र बंगालमध्ये पालटलेलं आपल्याला दिसणार आहे.
बरोबर. तुम्ही एक शंका व्यक्त केलीत आता बोलताना की हा जो भारतातला बांगलादेशी त्याला तिथे घेऊन जाण्याची शक्यता व्यक्त केली बांगलादेशात मतदानासाठी, आणि हा जो मतदार आहे हा मतदार जमाते इस्लामी या कट्टरपंथी पक्षाचा मतदार असू शकतो अशी शंका व्यक्त केली. हा मतदार जर तिथे गेला असेल तर तो त्याला रॅडिकलायझेशन म्हणजे त्याला कट्टर बनवलं गेलं असेल का या काळात? आणि जर तो परत भारतात आला तर भारताच्या दृष्टीने तो येणारा प्रत्येक बांगलादेशी हा एक बॉम्ब नसेल का?
बघा, ज्यावेळी बांगलादेशचं जे 71 सालचं स्वातंत्र्य युद्ध झालं ना, त्या काळात तुम्हाला आठवत असेल लाखो बंगाली मुस्लिम स्त्रियांवरती सुद्धा पाकिस्तान्यांनी अत्याचार केले आणि त्यातून एक अनौरस प्रजा जन्माला आलेली होती. म्हणजे ढाक्यामध्ये अशा प्रकारे महिलांवरती जो बलात्कार झाला त्याच्यासाठी एक स्मारक उभारलं गेलं. इतका हा तीव्र प्रश्न होता आणि काही लाख बालकं त्यातून जन्माला आली. ही सगळी असं म्हणतात की they all have been radicalised आणि त्यांना सांगितलं गेलं की तुझा बाप पाकिस्तानी होता आणि त्याची जी विचारधारा आहे ती ही रॅडिकल आहे. म्हणजे ते त्यांना आईपासून भावनिकरित्या दूर केलं गेलं. आणि तर अशा तऱ्हेने ही जी तुम्ही जी जमाते इस्लामीसाठी जी आपण म्हणतोय पिढ्यानुपिढ्या जोपासलेली ही प्रजा आता त्यांच्या कह्यामध्ये आलेली आहे आणि ते रॅडिकलाइज झालेले आहेत. सिस्टमॅटिकली त्या रॅडिकलाइज लोकांनाच भारतात आणलं गेलं होतं का, ह्याचा शोध घ्यावा लागेल कोणाला ना कोणाला तरी. म्हणजे जे आपल्या समोर सांगितलं जातं की तिथे उपजीविकेची साधनं नाहीत, संधी नाही म्हणून हे लोक इथे येतात, ह्याच्यात कितपत तथ्य आहे हे एकदा एक्सपोज होण्याची गरज आहे. आणि ही रॅडिकलाइज मंडळी जर का पुन्हा भारतामध्ये शिरकाव करणार असतील तर तो एक गंभीर प्रश्न आजच्या घडीला सुद्धा भारतामध्ये ज्या काही कोऑर्डिनेटेड ऍक्शन्स घडलेल्या असतात तुमच्या दहशतवादी कृत्यांसाठी, लॉजिस्टिक सपोर्ट असेल किंवा अन्य, त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर हे बांगलादेशी इन्व्हॉल्ड आहेत हे आपल्याला लक्षात येतं आणि म्हणून हा धोका आपल्याला कधीही विसरता येणार नाही.
नक्कीच नक्कीच. म्हणजे हे खरंच खूप भयंकर असं प्रकरण आहे. वरवर दिसायला सोपं वाटतं पण याच्यात एक आंतरराष्ट्रीय कटही असू शकतो. तर असा जर म्हणजे आज जमाते इस्लामीला जर तिथे 80 जागा मिळाल्या असतील तर त्या 80 जागा मिळवण्यात या भारतातून गेलेल्या बांगलादेशींचा वाटा मोठा असेल नक्कीच. पण ह्या म्हणजे त्यांना भारतात पाठवायचं, पुन्हा त्यांना मतदानासाठी बांगलादेशात न्यायचं, तिकडनं पुन्हा भारतात आणायचं, एक प्रकारे हा आंतरराष्ट्रीय कट असू शकतो का? आणि जर आंतरराष्ट्रीय कट असेल तर अमेरिकेला लांब ठेवता येणार नाही त्यांच्यापासून, कारण अमेरिकेचं जे धोरण आहे भारताबाबत आणि बांगलादेशाबाबत ते स्पष्ट आहे. तर काय वाटतं तुम्हाला की काय असू शकेल, अमेरिकेची त्यात भूमिका असू शकेल?
बघा, एवढ्या लोकांचा जाण्या येण्याचा खर्च करणं आणि त्यांना तिथे पोचण्याचा खर्च करणं ही काय साधी गोष्ट आहे? ती गोष्ट एखादी महाशक्तीच असा खर्च करू शकते. आणि मी आता जे म्हटलं की वॉशिंग्टन पोस्ट सारखा मोदी द्वेष्टा पेपर ज्याच्यामध्ये हे आर्टिकल छापून आलं की अमेरिकन राजदूत अशा प्रकारे हस्तक्षेप करतोय, त्यानंतर त्या संपादकाला उडवण्यात आलं. तुम्हाला ती बातमी आठवत असेल.
हो, बरोबर, अगदी.
वॉशिंग्टन पोस्टचे 300 लोक कमी केले, त्यात भारतामधला सगळा ब्युरो त्यांनी खालसा करून टाकला. तर अशी बातमी आल्यानंतर हे सगळे टार्गेट लिस्ट वरती होते का, हा प्रश्न आहे. आणि अशा प्रकारे म्हणजे त्यांना ऑडिओ टेप्स मिळाल्या कुठून आणि त्यांनी हे सिद्ध केलं. त्याचप्रमाणे मी जे म्हटलं सारा कुक ह्या ब्रिटिश डिप्लोमॅट आहेत, त्यांचे सुद्धा असेच प्रयत्न झालेले आपल्याला दिसतात. तेव्हा ह्याच्या मागचे जे सुसूत्रीकरण असलेले जे प्रयत्न आहेत बाहेरच्या देशांचे, हे कधीही लपून राहू शकत नाहीये. आणि अमेरिका डबल गेम खेळतीये. ते प्रत्येक देशात डबल गेम खेळतात, ते इथे सुद्धा खेळतात. तुमच्या दृष्टीने ते तुम्हाला आपण फार मोठे तुमचे मित्र असतील असं दाखवत आहेत, पण बांगलादेशामध्ये त्यांनी जी पावलं टाकली, नंबर 2 तुम्हाला आठवत असेल, आपल्या ईशान्य राज्यामधली काही भूमी, बांगलादेशची काही भूमी आणि म्यानमारची भूमी मिळून एक ख्रिश्चन स्टेट बनवण्याचा प्रयत्न, सेंट मार्टिन बेटावरती आपलं प्रभुत्व असावं म्हणून टाकलेली पावलं, ते जे रोहिंग्या आहेत त्यांच्यासाठी एक सेफ्टी कॉरिडॉर तयार करणं, ह्युमन कॉरिडॉर त्यांना म्हटलं, ह्युमन कॉरिडॉर वगैरे काही नाही, त्यांच्यासाठी सगळा शस्त्रास्त्र पुरवठा आणि पैसा पुरवण्यासाठी तो कॉरिडॉर तयार करायचा, हीच कल्पना होती.
बरोबर.
तेव्हा भारताची वाट अतिशय अवघड आहे. आणि तुम्हाला आणखी एक सांगते की आता जे BNP निवडून आलेली आहे त्याच्यासाठी आपण गाजरं खाण्याची गरज नाही, कारण आताची अवस्था अशी असणार आहे की मोहम्मद युनुस हे विदेशी ताकदींचे लाडके बाहुलं आहे, त्याच्या विरोधात तारिक रहमान म्हणजे एका म्यानामध्ये दोन तलवारी असणार आहेत आणि त्यांचा जो संघर्ष सतत होत राहणार, तिथे सुखे नैव सत्ता राबवण्याला तारिक रहमान यांना फारशी मोकळीक मिळेल असं मला वाटत नाही.
आता म्हणजे तुम्ही सांगितलेला मुद्दा अतिशय मोठा आहे, गंभीर आहे. परत एकदा निवडणुकीच्या कडे येऊया आपण. बांगलादेशात जी सत्ता पालट झाली, म्हणजे शेख हसीनांना सत्तेवरून काढलं, ती तिकडची युवा चळवळ होती, तरुण चळवळ होती असं म्हटलं गेलं. पण या तरुण चळवळीचं प्रतिनिधित्व नॅशनल सिटीझन पार्टी या राजकीय पक्षाने केलं होतं. आज निकाल जाहीर झाले असताना ही नॅशनल सिटीझन पार्टी म्हणते की या निकालात फेरफार झालेला आहे, मोठी धांदली झाली आहे, भ्रष्टाचार झालेला आहे. तर पुन्हा ही युवा चळवळ तिथे कार्यरत होईल? कारण त्यांनी तर सरळ सांगून टाकलंय, मागेही त्यांनी तसंच सांगितलं होतं की शेख हसीना या भ्रष्टाचार करून आल्या होत्या सत्तेत आणि मग ती त्यांचं सरकार उलटून लावलं. आता परत तीच चळवळ किंवा त्यांना रिप्रेझेंट करणारी पार्टी सांगते की परत तसंच झालेलं आहे, तर परत आंदोलन होऊ शकतं?
आता गंमत बघा, हा जो आरोप आहे ना की निवडणुकीत भ्रष्टाचार झालेला आहे, मत काय ती फेरफार झालेला आहे त्याच्यामध्ये, आणि गुप्तरित्या किंवा डीव्हीएस प्लॉट म्हणून निवडणुकीचे निकाल फिरवले गेलेले आहेत.
हा. हा.
मला तुम्ही सांगा की तुमचं बावलं मोहम्मद युनुस तिकडे बसलेला आहे, मग त्याच्या अखत्यारीमध्ये निवडणुका झाल्या ना, मग हे फेरबदल केले कोणी, हा प्रश्न आहे.
बरोबर.
बरं, हा जो काही आर्ग्युमेंट आहे, हेच आर्ग्युमेंट भारताच्या निवडणुकीसाठी वापरलं जातं, तेच आर्ग्युमेंट युरोपमधल्या सगळ्या देशांच्या निवडणुकीसाठी वापरलं जातं.
राईट. हा.
तेव्हा त्यांना आणि अमेरिकेसाठी सुद्धा वापरलं, म्हणजे त्यांना सोयीचं असेल तिथे निवडणुका ह्या रद्दबातल व्हायला लागतात, कारण त्याच्यामध्ये मतांची मत काय ते म्हणतात, वोट चोरी हो गई है, बरोबर ना?
बरोबर. वोट चोरी.
तर हा जो आरोप आहे तो पुढच्या आंदोलनांची कंटिन्युटी राहावी म्हणून केला गेलेलाही असू शकतो. म्हणूनच म्हटलं तारिक रहमान यांच्यासाठी मार्ग अजिबात सोपा नाहीये, कारण युनुस अशा प्रकारे हे आंदोलन स्वतःच छेडून घेतील आणि जेणेकरून तारिकना कदाचित उडवण्यासाठी सुद्धा ते वापरलं जाईल.
बरोबर.
सांगता येत नाही.
नक्कीच.
आणि
आता एक शेवटचा प्रश्न विचारतो. narendramodi यांनी बांगलादेशातल्या या निवडणूक निकालाबद्दल प्रतिक्रिया दिलेली आहे, म्हणजे प्रातिनिधिक आहे, त्यांच्या वतीने ती आलेली आहे भारत सरकारकडून, आणि त्यांनी म्हटलंय की आमचं बांगलादेशातल्या निवडणुकीच्या निकालावर लक्ष आहे. नेमकं काय सुचवायचंय भारताला?
कारण या निवडणुकीतून फार काही मोठा सुवर्ण काळ येणार आहे असं नाहीये आणि त्यामुळे देखरेख ठेवणं भाग आहे असं पंतप्रधान सांगतायत. आणि जे मी आता म्हटलं की एका म्यानात दोन तलवारी आणि युनुसच्या हातात असलेली जमाते इस्लामी आणि त्यांची युथ विंग, हा जो संघर्ष आहे म्हणजे ते कुठपर्यंत गेले, त्यांनी काही NCP जी नॅशनलिस्ट पार्टी आहे त्यांच्या काही कार्यकर्त्यांची हत्या घडवून आणण्याचा प्रयत्न केला, जेणेकरून सहानुभूतीची लाट त्यांच्या बाजूनी वळावी जमाते इस्लामीच्या. इथपर्यंत कट कारस्थानं रचली गेलेली होती. तेव्हा ते कुठल्याही थराला जाऊ शकतात. बांगलादेशामध्ये सगळं स्थिरस्थावर होईल अशी लक्षणं नाहीयेत. भारताने आता हस्तक्षेप कधी आणि कुठे करायचा हा प्रश्न उरलेला आहे.
बरोबर.
अर्थात पॉलिटिकल असेल तो, लष्करी नसेल.
हा, शेवटचा म्हणालो मी प्रश्न, पण परत मला एक आठवलं, एक परत एकदा एक प्रश्न विचारतो, चिकन नेक बद्दल काय होईल?
मी म्हटलं तसं जर तारिक रहमान यांना कितपत स्वातंत्र्य मिळेल हा प्रश्न आहे. तसं असेल तर ते भारत सरकारशी कदाचित वाटाघाटी करू शकतात आणि त्यानंतर काय होईल हे आपल्याला बघावं लागेल. पण भारत हा आजच्या घडीला भारताचा हात दगडाखाली नाहीये. म्हणजे मोदी जे म्हणतायत की आमचं लक्ष आहे त्या सगळ्यावरती, याचा अर्थ असा की भारत आपलं जे वजन आहे ते वजन योग्य वेळी वापरू शकेल, योग्य वेळी. जर आताचं जे सरकार आलेलं आहे बांगलादेशचं, त्यांनी परत वाकडी पावलं टाकायचा प्रयत्न, पहिलं म्हणजे त्यांना अवामी लीग जी आहे त्यांना जे बेकायदेशीर ठरवलंय ते त्यांना उडवावं लागेल आणि शेख हसीनांवरचे जे गुन्हेगारीचे आरोप सिद्ध केलेले आहेत ते सुद्धा त्यांना मागे घ्यावे लागतील नवीन. पण ते युनुस घेऊ देतील का हा प्रश्न आहे, कारण शेख हसीनांची सन्मानाने पाठवणी करणं हा सुद्धा एक महत्वाचा मुद्दा पुढच्या काळामध्ये असणार आहे.
नक्कीच नक्कीच.
प्रेक्षको, आपण ऐकलं की बांगलादेशात केवळ निवडणूक झाली नाही, पण या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर स्वातीजींनी सांगितलं काय झालं असू शकतं. जे लोक बांगलादेशात गेले ते पुन्हा भारतात येण्याचा प्रयत्न करतील, त्यांना पुन्हा भारतात आणलं जाईल आणि तसं जर झालं तर ते भयंकर असेल. आणि त्या दृष्टीने आज हा पॉडकास्ट आपला बघितला गेला पाहिजे, स्वातीजींचं मत लक्षात घेतलं पाहिजे, कारण तो मुद्दा हा भारताच्या सुरक्षेच्या दृष्टीने अतिशय गंभीर मुद्दा असणार आहे. तर स्वातीजी, आपण या चॅनलवर आलात, आमच्या प्रेक्षकांशी चर्चा केलीत, त्याबद्दल आपले खूप खूप आभार.
धन्यवाद आबा.
मंडळी, स्वातीजींचा स्वतःचा चॅनल आहे एशा पृथ्वी, तिथे स्वातीजी नियमित व्हिडिओ टाकत असतात. दिवसाला 2 ते 3 त्यांचे व्हिडिओ असतात. त्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, त्यांच्या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत त्यांचे व्हिडिओ पोचतील हे बघा. आणि अर्थातच माझ्याही चॅनलला लाईक करा, माझ्या व्हिडिओंना लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.